झुकू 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 देहाची गाडी, दुष्ट वासना हवेत सोडी, भक्तीची झाडे लावूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. झुकू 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 देहाची गाडी, दुष्ट वासना हवेत सोडी, भक्तीची झाडे लावूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. रामाचा गाव मोठा, भक्ती मुक्तीचा पेठा, रामाचा गाव मोठा, भक्ती मुक्तीचा पेठा, ध्वजा भक्तीची लावूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. सीतामाई सुगरण, रोज रोज पंच पक्वान, सीतामाई सुगरण, रोज रोज पंच पक्वान, भक्ती रसामृत सेवूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. रत्न जडित सिंहासन, राम सीता लक्ष्मण, रत्न जडित सिंहासन, राम सीता लक्ष्मण, भरत शत्रुघ्न वंदूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. राम आमचा दयाळू फार, करील कृपा वारंवार, राम आमचा दयाळू फार, करील कृपा वारंवार, भक्तांची नावे सांगूया, ज्ञानाचा कोट लेऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. दास प्रभूचे हनुमान, घेऊ त्यांचे दर्शन, दास प्रभूचे हनुमान, घेऊ त्यांचे दर्शन, जन्म मरण चुकूया, आपण तिथेच राहूया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. एका जनार्दनी श्रीधर कृपेने उद्धरशी भक्तगण. एका जनार्दनी श्रीधर कृपेने उद्धरशी भक्तगण. भक्तांची नावे सांगूया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया अयोध्या नगरी पाहूया. जाऊया अयोध्या नगरी पाहूया. झुकू झुकू देहाची गाडी, दुष्ट वासना हवेत सोडी. भक्तीची झाडे लावूया, रामाच्या गावाला जाऊया. जाऊया अयोध्या नगरी पाहूया. जाऊया अयोध्या नगरी पाहूया. प्रभू सियावर रामचंद्र की जय.